नमस्कार न्यूज ट्वेंटी वन लाखांड मध्ये आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे दोनशे वर्ष जुनी गर्देवाची अविरत परंपरा गरदेव यात्रेसाठी उसळली गर्दी चार पिढ्यांची निरंतर परंपरा मनोकामना पूर्ण होण्याच्या श्रद्धाळू भावनेने लाखांदूर तालुक्यातील पाऊंगाव येथील ये हजारो भाविकांची गर्दी उसळली होती येथील गरदेव चौकात या गर्देवाचे देवस्थान आहे परंपरा येथे आजवत निरंतर सुरू असून या दिवशी गावाला यात्रेचे स्वरूप येते लाखांदूर तालुक्यातील पाऊंगाव येथे रंगपंचमीच्या दिवशी राऊत परिवाराचे कुलदैवत असलेल्या गर्देवाची पूजा करण्याची परंपरा जोपासली जात आहे त्यामुळे या गावात श्रद्धाळू भावनेने किंवा यात्रेनिमित्त परिसरातील हजारो लोकांची गर्दी उसळते सांगितले जाते की पुरातन काळापासून येथे गर देवाची पूजा केली जात असून येथे मागलेली मनोकामना नक्कीच पूर्ण होत असते आणि तशी येथील गावकऱ्यांची श्रद्धा ही आज पावेतो कायम आहे अगदी पुरातन काळापासून पाऊंगाव येथील आपल्या गर्देवाकडे साकडे घालून केलेल्या अनेक मागण्या पूर्ण झाल्याच्या येथे अनेक अनोख्या कथा आहेत मात्र वैज्ञानिक मूल्यमापनात निरंतर श्रद्धेची कसोटी लावणे शक्यच नसल्याने श्रद्धेपोटी नतमस्तक होणाऱ्या भाविकांच्या गर्दीत दरवर्षी वाढ होणे साहजिक आहे येथील राऊत परिवाराचे कुलदैवत असलेल्या गरदेवाचे पूजन करणारी ही चौथी पिढी असून कमी अधिक दोनशे वर्षे जुनी परंपरा आजही निरंतर जोपासली जात आहे होळीच्या दिवशी येथे येथील राऊत परिवारांकडून गरदेवाची पूजा केली जात असून येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते या व्यतिरिक्त वर्षभर कुणी येथे नवस देतात तर कुणी निमित्ताने आपल्या कुलदैवताला साकडे घालतात सांगितले जाते की पुरातन काळापासून येथे लाकडी घर असायचा मात्र साधारणतः पस्तीस वर्ष आधी गरदेवाच्या पूजना दरम्यान दोन टन वजनाचा गर, अंगावर पडला होता त्यानंतर येथे सिमेंट खांब बनवण्यात आला मात्र चमत्कार असा की त्या मातेला आणि बाळाला तीळ मात्र इजा झाली नाही उलट दुसऱ्या दिवशी त्या मातेची सुखरूप प्रसूती झाली आणि पुत्र प्राप्तीचा सुख मिळाला त्यामुळे आजही त्या, त्या मुलाला गर्देव नावाने संबोधले जाते येथील राऊत परिवाराच्या कुलदैवताचे पूजनाची परंपरा सुरू आहे आधी फक्त पूजा व्हायची मात्र हळूहळू येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होळीच्या दिवशी गरदेवाची पूजा होते दुसऱ्या दिवशी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी देव घराच्या रूपाने गोल गोल पाच आळे घालतो यावेळी जो छटके खातो किंवा ज्याला लागतात त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते असा येथील श्रद्धाळूंचा समज आहे हे आधी पाहिजे आपल्या मुंबई